सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे, धनगर समाजाच्या माता माऊलीसाठी धावून येणारे, मेंढपाळाच्या न्याय हक्कासाठी धावून जाणारे, मेंढपाळाचे महाराष्ट्रातील ऐंशी प्रकरण मार्गी लावून देणारे, बीड शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची चार वर्षे झाली साप्ताहिक सभा आयोजन करणारे, धनगर एस टी आरक्षणासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रस्त्यावर येऊन रस्ता रोको आंदोलन मोर्चे काढणारे, ज्या गावांमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती झाली नाही अशा गावांमध्ये जयंतीची सुरुवात करणारे युवा नेतृत्व, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे युवा नेतृत्व, U P S C M P सीच्या माध्यमातून यशवंत विद्यार्थ्यांचा महाराष्ट्रभर गुणगौरव करणाऱ्या युवकांचा बुलंद आवाज, मेंढपाळांच्या विद्यार्थ्यांचे आधारस्तंभ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा गावोगावी जाऊन इतिहास जागृत करणारा नेता, एक अभ्यासू समाजसेवक, महाराष्ट्राचा ढाण्या वाघ, सर्वांशी मिळून मिसळून राहणारे लाडके नेतृत्व, अहोरात्र कष्ट करून धनगर समाजासाठी लढणारे एक त्यागी नेतृत्व, कर्मचाऱ्यांवर अन्याय झाल्यावर वाचा फोडणारा एक कणखर नेतृत्व, तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके, शांत स्वभावाचे संघर्ष योद्धा, धनगर समाज संघटनेचे अध्यक्ष माननीय प्रकाश भैया सोनसळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक धनगर समाज संघटना बीड जिल्हा.